नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Post Office Bharti दोन हजार सव्वीस फॉर्म भरता ह्या काळजी घ्यायची, हे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत. फॉर्म भरताना कुठले आणि Document Verification करताना कुठले डॉक्युमेंट लागणार आहेत आणि कुठल्या चुका टाळायच्या आता, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघा. जर ही चूक टाळली तर पुढे तुमचा जाऊन फॉर्म रिजेक्ट होऊ होऊ सुद्धा शकतो. म्हणून आत्ताच अजून वेळ गेलेली नाहीये, सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप बघून घ्या मित्रांनो. बघा मित्रांनो, आता तीन चार दिवस राहिले तर Post Office भरतीचा फॉर्म भरायचा शेवटच्या डेटला मित्रांनो, तरी सुद्धा तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरताना नेमकं तुम्हाला डॉक्युमेंट्स कुठले लागणार आहेत आणि ते अपलोड आत्ताच करायचे आहेत की नंतर, आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला कुठले लागणार आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. फॉर्म भरायला ज्यावेळेस तुम्ही जाल मित्रांनो, तुमचं दहावीचं मार्कशीट लागेल. आता हे मार्कशीट डायरेक्टली अपलोड केलं जात नाही. बऱ्याच वेळा ज्यावेळेस Post Office भरती ती समटाइम्स काय होतं, याची फक्त दहावीचे मार्क्स तुमचे ओरलीच त्याच्यावर टाईप केले जातात फॉर्म वरती, किंवा कधी कधी अपलोड करावं लागते. आता तुम्ही कसा फॉर्म भरता त्याच्यावर डिपेंड आहे. यावेळेस आहे का नेट कॅफेवरती जाऊन चौकशी करून फॉर्म व्यवस्थित भरायचा आहे, त्याची स्कॅन कॉपी लागते मित्रांनो. ठीक आहे, हे झालं पहिलं डॉक्युमेंट. दुसरं फोटो पासपोर्ट साईज, तुमचा फोटो एक असणं खूप कंपल्सरी आहे, तो की अपलोड करावा लागतो. त्याची साईज साधारणतः पन्नास ते शंभर के बी या साईज मध्ये फोटो अपलोड करायचा आहे. ह्या साईज मध्ये थोडाफार जसं आपल्याला कमांड देईल आपलं पोर्टल त्यानुसार साईज इथं ऍडजस्ट करून घ्यायचे. त्याच्यानंतर स्कॅन साईन, तुमची साईन इथे लक्षपूर्वक ऐका, जी तुमची सही आता केली तीच फायनल राहू द्या, परत साईन मध्ये चेंजेस करू नका. पुढे प्रॉब्लेम जरी नाही आला तरी थोडी थोड्या छोट्या छोट्या चुका पुढे जाऊन प्रॉब्लेम क्रिएट करत असतात. म्हणून साईन जी आता करताय ती घरी आल्याच्या नंतर किंवा तुमच्या मोबाईलमध्ये फोटो काढून ठेवा, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस तशीच तुम्हाला साईन करता आली पाहिजे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर आणि mail I D, mail I D active असला पाहिजे आणि करंट तुमचा मोबाईल तुमच्या जवळ असला पाहिजे. इथे आता फॉर्म भरताना मोबाईल नंबर एक देताय आणि नंतर हा मोबाईल हरवला किंवा काहीतरी प्रॉब्लेम झाला असं व्हायला नको, म्हणून तुमचा जो ऍक्टिव्ह मोबाईल नंबर आणि ऍक्टिव्ह ईमेल I D आहे तोच फॉर्म भरताना तिथे सबमिट करायचा आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर पाच नंबरला आहे आयडेंटिटी कार्ड. तुमचा आयडेंटिटी काय म्हणजे तुमचं आधार कार्ड लागत असेल, पॅन कार्ड असेल किंवा वोटर I D card असेल, या तिन्हीपैकी कुठलंही एक आयडेंटिटी कार्ड तुमच्याकडे असणं खूप आवश्यक आहे. हे सुद्धा अपलोड केलं जात नाही, म्हणजे फॉर्म भरताना जवळपास कुठलेच डॉक्युमेंट अपलोड केले जात नाही, फक्त साईन सोडली आणि फोटो सोडला तर. परंतु तरी सुद्धा फॉर्म भरायला जाताना किंवा फॉर्म भरत असताना एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतात, ते तुम्हाला तिथे त्याच्यावरचे जे काही क्रायटेरिया असतो तो मेन्शन केलेला तिथं सबमिट करावा लागतो. हा झाला फॉर्म भरतानाचा क्रायटेरिया. आणि इथे चूक होऊन द्यायची ना, नाव नाव मधले स्पेलिंग मिसमॅच ह्या बिलकुल गोष्टी चुका होऊन द्यायच्या नाही. जर असं होत असेल तर आफ्टर सिलेक्शनच्या नंतर तुमचं रिजेक्शन सुद्धा होऊ शकतं जर नावामध्ये मिसमॅच असेल. म्हणून जे ओरिजिनल डॉक्युमेंट वरती तुमचे नाव, गाव, पत्ता, ऍड्रेस सगळं आहे त्याच गोष्टी तुम्ही इथे फॉर्म भरताना सबमिट करायच्या आहात मित्रांनो. ठीक आहे, ह्या झाल्या फॉर्म भरताना घ्यावायची काळजी. आता दुसरं, तुमचं पोस्ट ऑफिसमध्ये कुठलीही एक्झाम नाहीये, कुठलाही इंटरव्ह्यू नाहीये, फक्त तुमच्या मार्कच्या अगेन्स्ट, तुमच्या पर्सेंटेज टक्केवारीच्या अगेन्स्ट निवड आहे तुमची. सो निवडीनंतर एक प्रोसेस असणार आहे Document Verification, म्हणजे कागदपत्राची पडताळणी असणार आहे मित्रांनो. तिथे तुम्हाला सगळे डॉक्युमेंट्स मी सांगणार आहे आता, तेवढा बंच करून ठेवायचा आहे आणि ते ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला सर्व लागणार आहेत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस. त्यासोबतच ओरिजिनल सोबतच झेरॉक्स कॉपी सुद्धा दोन दोनचा सेट सर्व डॉक्युमेंटचा सोबत राहू द्यायचा आहे मित्रांनो, ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये दहावीचं मार्कशीट, दहावी महाराष्ट्र बोर्डातून म्हणजे कुठल्याही बोर्डातून तुम्ही पास असाल तर तुम्हाला जे शाळेने दिलेलं असतं मार्कशीट ते ओरिजिनल असणं गरजेचं आहे. दहावीचं मार्कशीट हा कंपल्सरी डॉक्युमेंट आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या नंतर. मित्रांनो लक्षात घ्या, हे जर ओरिजिनल डॉक्युमेंट नसेल तर इथं तुम्ही सिलेक्शन होऊन सुद्धा रिजेक्ट होऊ शकता, शंभर टक्के होऊ शकता. सो तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंटची काही अफरातफरी असेल तर ते जुळवाजुळवी करून अगोदरच ठेवा. त्याच्यानंतर Aadhaar Card, Aadhaar Card जे जवळपास इंडियन जे आपले भारत लोक आहेत सर्वांचं आयडेंटिटी कार्ड म्हणून Aadhaar Card, पॅन कार्ड असतं, त्यापैकी तुमचं आधार कार्ड असणं कंपल्सरी आहे. त्याची सुद्धा ओरिजिनल आणि झेरॉक्स म्हणजे ओरिजिनल चेक केलं जातं, ओरिजिनल सोबत ठेवायचं आहे. तिसरे डॉक्युमेंट आहे कास्ट सर्टिफिकेट. आता इथे बरेच विद्यार्थी मित्र आणि आपले विद्यार्थी मैत्रिणी इथे गोंधळात गडबडीत पडू शकतात. आता जर तुम्ही फॉर्म कास्ट मधून भरलेला असेल किंवा तुमची कॅटेगरी स्पेसिफिक कास्ट असेल, जसं की S C, S T, O B C किंवा C J N T, P W D, कुठल्याही कॅटेगरी मधून तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर त्याच्यासाठी caste certificate, sorry P W D नाही, कास्ट सर्टिफिकेट लागतं मित्रांनो. आता हे कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिड असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, ह्याची जर इनव्हॅलिड असेल तर तुम्हाला इथे फायनल सिलेक्शनला थोडा इश्यू होऊ शकतो. म्हणून तुमचं जे कास्ट सर्टिफिकेट आहे ते व्हॅलिड आहे का हे प्रॉपरली चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे चालून कुठलाही प्रकारचा काही प्रॉब्लेम येणार नाही. हे सगळ्यात महत्वाचं डॉक्युमेंट आहे मित्रांनो. तसे सगळेच डॉक्युमेंट महत्वाचे आहेत, पण इथे गडबड होऊ शकते. तुम्हाला दहावी मार्कशीट, पॅन, आधार ह्या गोष्टी तर ओरिजिनल असतातच तुमच्याकडे, परंतु इथं व्हॅलिडिटी असते, त्याच्यामुळे ती चेक करून घ्या. त्याच्यानंतर चौथं डॉक्युमेंट आहे कॉम्प्युटर सर्टिफिकेट, ओरिजिनलच ठेवायचं आहे. जसे की तुमचं मित्रांनो M S C I T झाले असेल किंवा कॉम्प्युटरचा कुठला अजून एखादा कोर्स झालेला असेल तर ते डॉक्युमेंट त्यांनी जर विचारलं तर ते तुमच्याकडे शंभर टक्के कंपल्सरी ओरिजिनल असणे फार आवश्यक आहे. M S C I T आता बऱ्याच विद्यार्थी मित्रांचं दहावी नंतर बारावी नंतर M S C I T करून घेतलेलं असतं, त्याच्यामुळे जर हे असेल तर तो प्लस पॉईंट असतो, चांगला असतं आणि तुम्हाला कॉम्प्युटर नॉलेज आहे त्यांना अधिकाऱ्यांना समजतं, त्याच्यामुळे ओरिजिनल कॉम्प्युटरचं सर्टिफिकेट ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पीडब्ल्यूडी सर्टिफिकेट, तुम्ही जर पीडब्ल्यूडी कॅटेगरीतून भरलेला असाल, अपंगत्वातून भरलेला असेल तर तिथे त्याचं सुद्धा एक पीडब्ल्यूडी सर्टिफिकेट असतं, सो ते सुद्धा तुम्हाला ओरिजिनल भरायचं आहे. तर पीडब्ल्यूडी सर्टिफिकेट सर्वांसाठी कंपल्सरी नाही, ज्यांनी पीडब्ल्यूडी कॅटेगरीतून फॉर्म भरलाय त्यांच्यासाठी पीडब्ल्यूडी कॅटे सॉरी सर्टिफिकेट असणं फार आवश्यक आहे. तुम्ही फॉर्म भरताय वेगळ्या कॅटेगरीतून आणि डॉक्युमेंट्स वेगळे शो करतात तर ते चालणार नाही मित्रांनो. ज्या कॅटेगरीतून फॉर्म भरलाय ते डॉक्युमेंट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर सगळ्यात शेवटचं डोमासाईल आणि ग्रामपंचायत दाखला, डोमासाईल किंवा तेच ग्रामपंचायत दाखला, ह्या गोष्टी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. डोमासाईल बऱ्यापैकी व्हॅलिड असतं, जरी कोणाकडे नसेल तर काढून घ्या मित्रांनो, ठीक आहे. म्हणजे फॉर्म भरताना ते Document Verification करेपर्यंत कुठले डॉक्युमेंट लागणार आहेत, ओरिजिनल आणि झेरॉक्स, या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहेत. यानुसार तुमचं प्लॅनिंग करा आणि फक्त व्यवस्थितरित्या फॉर्म मध्ये कुठलीही गडबड कुठलीही चूक न करता फॉर्म लवकर भरून घ्या, कारण डेट संपत आलेले आहे मित्रांनो. खाली तीन चार दिवस तुमच्या हातामध्ये टाइम आहे. आणि एक गोल्डन टिप अशी देतो, फॉर्मची लास्ट डेट जरी चौदा पंधरा फेब्रुवारी असेल मित्रांनो तरी तुम्ही बारा तारीख म्हणजे उद्या आणि परवा ह्या दोन दिवसातच फॉर्म सबमिट करून घ्या. कारण की लास्ट टाइमला काय होतं मित्रांनो, लास्ट एक दोन दिवस जर राहिलेले असतात त्यावेळेस काय होतं, साईड हँग चालणे किंवा काहीतरी पोर्टलला इश्यू येणे अशा बऱ्याच गोष्टी असतात, बऱ्याच बारा भानगडी असतात. म्हणून इथे दोन दिवस अगोदरच तुमचा फॉर्म भरून घ्यायचा आहे, जेणेकरून तुम्ही इथे फॉर्म भरण्यास मुकणार नाही आणि तुमचं सिलेक्शन हुकणार नाही. ह्या गोष्टी लक्षात ठेवा मित्रांनो, ठीक आहे. चौथा पॉइंट आणि शेवटचा पॉइंट मित्रांनो, जो कुठला पॉइंट असेल आपला तो, ह्या सगळ्या गोष्टी झाल्याच्या नंतर जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट मध्ये आपल्याला तुमचे डाऊट विचारायचे, कारण इथे फक्त फॉर्म भरून आरामशीर रिकाम टेकडेपणाने बसायचं, कुठल्याही प्रकारचा अभ्यास करायचा नाही, इंटरव्ह्यूची तयारी नाही, फक्त फॉर्म भरायचा आहे, स्ट्रॅटर्जीने भरायचा आहे, व्यवस्थित भरायचा आहे, फॉर्म मध्ये कुठलीही गडबड मिस्टेक नको, जेणेकरून आपलं सिलेक्शन मुकेल, सिलेक्शन चुकेल, सिलेक्शन हुकेल अशी गडबड कुठेच करू नका मित्रांनो, ठीक आहे.
फॉर्म भरा आणि शांतपणे ह्या डॉक्युमेंटची फाईल एकदम तुमच्या बॅगमध्ये, तुमच्या घरामध्ये व्यवस्थित बनवून ठेवा. जसंच तुमची मेरिट लिस्ट लागेल, तुमचं फायनल रिझल्ट येईल, ते डॉक्युमेंटची फाईल घ्यायची आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून तुमचं जॉईनिंग करून तुम्ही एका केंद्र शासनाच्या नोकरीमध्ये रुजू होणार आहात. त्यामुळे सगळ्या डॉक्युमेंटच्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवा मित्रांनो, ठीक आहे. तरी सुद्धा काही डाऊट असेल तर मला कमेंट करा मित्रांनो. इथेच थांबतो मित्रांनो. जय हिंद मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओ नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत बाय बाय, राम राम.